तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल माजलकर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे कृपा स्वामींची सत्यनारायण महापूजा भाग दोन. या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. हा मित्रांनो पूजेचा एंट्रन्स आहे. ते बघा लाइटिंग कशी केली आहे, पूर्ण रोडला लाइटिंग केलेली आहे मेन गेटपासून. तर मित्रांनो दर्शन आता चालू झालं आहे. आरती संपल्यानंतर दर्शन घ्यायची आता लाईन लागली आहे.
आता सुरुवात महापूजेच्या दर्शनासाठी सुरुवात झालेली आहे. ज्या ज्या मंडळाच्या सदस्यांना जी जी कामं वाटून दिली होती ती ती कामं त्या त्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी चोखपणे पार पाडायचे आहे. आता महाप्रसादाला सुरुवात होणार आहे. त्याची त्याची जी जी कामं दिलेली होती त्यांनी.
दर्शन घेतल्यानंतर मित्रांनो इकडे महाप्रसादासाठी पूर्ण व्यवस्था केलेली आहे. हे आहेत आमचे महेश कदम. वाडीतील तरुण मंडळी ही महाप्रसाद वाढण्यासाठी इथे काउंटर लावलेला आहे मित्रांनो. हे सागर नराम, चंद्रकांत नावळे, हे आमचे बंधू प्रदीप मांजलकर. आणि इकडे या साईडला मित्रांनो जेवणाचं चूल मांडलेली आहेत मित्रांनो. पूर्णपणे मित्रांनो चुलीवरचं जेवण आहे इथे. इथे जेवणाच्या पंगत बसलेल्या आहे मित्रांनो. हे आहेत गुरुनाथ मांजलकर, डाळ काढतायत वाढण्यासाठी. हे आहेत रोहित नराम, ते रुपेश मांजलकर. अशी तरुण मंडळी आहे मित्रांनो. महा मित्रांनो, तुम्ही इथे आलात पूजेला तर तुम्हाला इथे मालवणी खाजं पण मिळू शकतं, जे ताजं ताजं बनवलं जातं इथे. आणि इकडे तुम्हाला अनेक दुकानं आहेत, खेळण्यांची दुकानं आहेत, परत बांगड्यांची दुकानं आहेत. आणि ते तुम्हाला मेन म्हणजे जे आपल्याला जत्रेमध्ये पूजेमध्ये मिळतं ते आपलं मालवणी खाजं, लाडू याची पण दुकानं आहेत मित्रांनो इथे. हे बघा, इथे छोट्या मुलांसाठी तुम्हाला खेळणी आहेत खूप अशी, आणि लेडीजसाठी पण अनेक वस्तू इथे आहेत. तर तुम्ही इथे काही खरेदी करू शकता मित्रांनो. हे बघा, इथे मित्रांनो ताजं असं मालवणी खाजं बनवलं जात आहे, तुम्ही पाहू शकता. गरम गरम ताजं ताजं असं तुम्हाला मालवणी खाजं मिळेल. पहिल्या भागामध्ये मित्रांनो तुम्ही हे रांगोळी पाहिली असेल, जी दिवसामध्ये मी व्हिडिओ केली होती. आणि हा आहे रात्रीचा देखावा. रात्री कशी लाइटिंग केल्यावर रांगोळी दिसते बघा मित्रांनो. जर मी मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपापल्या मित्रांना शेअर करा. आणि जर चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर चॅनल पण सबस्क्राईब करा मित्रांनो.